तुरी आल्या त्या शेतात. तुरीला शेंगा पण आल्या त्या, पण कवळ्याच आहे त्या शेंगा. एवढी तूर आहे. आणि इथं खड्डा आहे. आंब्याचं झाड छोटंसंच आहे, पण आंबे लागतात. आता काय अडचणी जात नाही. तिथं लिंबोणीचं झाड आहे. हे कोणचं फळ आहे ते सांगा तुम्ही कमेंट करून मला. झाड एवढं आहे आणि विहिरीत गच्च भरली विहीर पाण्यानं. मेंढरा बसवली ती शेतात. हिच्या काट केले. इथं लय गवत होतं, किती भरपूर असं गवत होतं. सोयाबीन उगवली होती, मेंढराने सगळी खाऊन घेतली बघा. मेंढरं बसली ती, त्यांच्या ह्या बैलगाड्या आहेत. रान सगळं चकाट केलंय मेंढरावाने, गवत बिवत सगळं. इथे चंबर मोडलं काय की बाई, बघू शकता इथे चंबर मोडलंय. गाडीत मेंढराची पिल्ली आहे, ती किती छान आहे ती बघा. मेंढराची पिल्ली पांढरी शिपट आहे ती बघा. इथं वेगळं आहे पिल्लं आणि ती पण किती छान आहे कलर टाका त्या मेंढराचा.
हे आपण गाडीत आहे ती मेंढरं, पण कुत्रा असल्यामुळं मी जाऊ शकत नाही पुढं. का मेंढरं इथं कुत्रं बसलंय खाली. मेंढराची पिल्ली. बैल बघा किती मोठी आहे ती. इथे एक बैल आहे आणि इथे एक आहे. खालचं काँग्रेस तसंच आहे वाटतंय, खाली चालत नाही ते वाटतं मेंढरं. आणि तिथं तिथं पण बैल आहे, ते झूम करून दाखवते बघा. दिसतात का बघा तुम्हाला बैल. सगळं काँग्रेस आलंय. वला असल्यामुळं पेरण्या काय झाल्या नाही त्या. चाकाऱ्या कशा पडल्या त्या. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय, इथं पाणी साचलेलं होतं. आता सगळं पाणी चक्क झालंय, वाळून गेले रान, पेरण्यासारखं झालंय. चला तर मग बाय सर्वांना. सगळं शेत वाळून झा गेलंय, पेरण्यासारखं झालंय. गेल्या वेळेस आलते त्यावेळेस इथं पाणी होतं, आता पाणी सगळं आटलंय. ह्या मेंढीनं पिल्लू दिले वाटतंय, पळत यायला लागली पिल्ल्याकड. मगाशी आपण पिल्ले दाखवलेत ना, पळत पळत जाऊन आली मेंढर पिल पिल्ल्याकड तिच्या. तिथं मेंढर दिसतात का बघा, त्या मेंढराकडे जायली आता खायला तिला खाण्यासाठी. चला जाऊ. बोर किती छान आहे बघा, या बोर खायला.
किती हिरवगार गवत आहे. तर आता वाळून गेले. पाणी किती छान पडायला लागले. ह्या शेताच्या मावशी आम्हाला सारखं कळतात इथून जाण्याबद्दल. बघू आता वरडतात का नाही तर. इथून वाट आहे का वय म्हणून वरडतात त्या. पाणी किती छान पडायले. आपण जाऊया की साईडनं गांधवून जाऊ. ये लावा. बघा किती छान पाणी. हे नाही की कोणी.